तर स्वागत आहे दोस्तायो आपल्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर काढले आमनं गाडी आणि निघाले आमू. आमू आज जात होती इच्छापूरले इच्छा देवीचं दर्शन घ्यायले. म्हटलं नवरात्र चालू आहे, येऊ माताचं दर्शन घेऊन. मग आले आडी नांदू पिपरीच्या पंपावर, आडून टाकून घेतलं डिझेल. डिझेल गिझल भरलं आपल्या गाडीत आणि काढली आपली गाडी आणि निघाले आडून. त्यात मग आवाज नाही, थकलाय, तब्येत खराब आहे, तर ते काही असे भो. तिच्यात हे बिन मौसम बरसात चालू होऊन गेली. म्हटलं देवाचं पाणी का येते बुवा आता. मग आले आडी इच्छापूरमध्ये. आता पहिले म्हटलं करून देऊ आपली गाडी पार्किंग. मग आले आडी पार्किंगमध्ये, गाडी गिडी पार्किंग करली. आता जाऊ म्हटलं वरून घेऊ माताचं दर्शन.
बारिशों की छम छम में तेरे दर पे आए हैं, मेहरा वाली मेहरा कर दे, झोलियां सबकी भर दे, मेहरा।
मग आले एक एक पायरी चोळत चोळत वरे वरे आले आणि पहा बाहेर कसं पाणी चालू होतं खतरनाक. मंदिरात गर्दी बी तशीच खतरनाक होती. मग घेतलं माताचं दर्शन गिर्शन, माताचं दर्शन घेतलं, बाहेर आले, आडून घेतला परसाद, परसाद गिरसाद खाल्ला. आता म्हटलं जाऊ खाले. मग निघाले आडून, आले इकडे खाले. वैभ्या म्हणे मला कवर घेणार मोबाईलचं, घेणं नाही घेणं नाही काही नाही. माहिती तरी कवर पाहिले. मग तिच्यात आमचा हर्षल गेंद्या म्हणे मला दराबा घेणार म्हणे, मला दराबा पडतो.